नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur, Chandrapur आणि गडचिरोली. आज दुपारलाच मित्रांनो B.Sc Nursing ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते त्याच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आजपासनं आणि सतरा जुलै ही रजिस्ट्रेशनची अंतिम दिनांक असणार आहे मित्रांनो. त्यापूर्वी आपण बघूया नर्सिंगला एलिजिबल कोण आहे. जे जनरल कॅटेगरीचे मुलं आहेत, ओपन कॅटेगरीचे किंवा ई डब्ल्यू एस आणि ज्यांचा ट्वेल्थ ट्वेल्थमध्ये पी सी बी ज्यांचा एकशे पस्तीसच्या वर असेल आणि ज्यांना नर्सिंग सी टीमध्ये पन्नास पर्सेंटाईलच्या पेक्षा अधिक गुण असतील ते ओपन आणि ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी नर्सिंगसाठी एलिजिबल आहे. आणि जे इतर कॅटेगरी आहे ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून सर्व त्या कॅटेगरीच्या मुलांना ट्वेल्थ पी सी बीमध्ये बारावीच्या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये मिनिमम एकशे वीस गुण आणि नर्सिंग सी टीमध्ये मिनिमम चाळीस टक्के गुण घेणारेच विद्यार्थी B.Sc Nursingच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकणार आहेत. पहिला विषय. दुसरा विषय मित्रांनो, प्रवेश प्रक्रिया पूर्ण ऑनलाईन आहेत. सर्व नियम अटी पूर्व काळजीपूर्वक वाचून तुम्हाला प्रवेश प्रक्रिया करायची आहे. तुम्हाला या रजिस्ट्रेशनमध्ये जर कोणत्या गोष्टीत चुकी झाली तर सुधारण्यासाठी नर्सिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये ऑप्शन नाही, तुम्हाला पुढे त्रास होईल. त्याच्यावर सोल्युशन आहे आपल्याकडे, परंतु खूप त्रास होईल, म्हणून काळजीपूर्वक करा. शक्य होत असेल तर काउन्सिलर मार्फतच करा, शंभर टक्के फायदाच होईल, नुकसान होणार नाही. दुसरं महत्त्वाची एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो की आता पाच सहा नर्सिंग कॉलेजचे बारा नर्सिंग कॉलेज झालेले आहे. नव्याने गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपलं गोंदिया आहे, नंदुरबार आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे आणि बारामती आणि जालना आहे. त्यामुळे खूप चांगली बातमी आपल्यासाठी. लातूरला, नांदेडला आणि नागपूर, संभाजीनगर आणि मुंबईला ऑलरेडी दोन कॉलेज होतेच, पण आणखी नव्याने सहा कॉलेज झाल्यामुळे बारा कॉलेज झालेले आहे. त्यामुळे नक्की ज्यांना पंच्याण्णव पर्सेंटाईलच्या वर असेल तर त्यांना गव्हर्नमेंट मिळण्याची शक्यता आता वाढली आहे. ते तुम्ही कधी स्पष्ट होईल? एस एम एल नंबर आल्यानंतर, स्टेट मेरिट लिस्ट नंबर आलं की ते तुमचं क्लिअर होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाच्या बाबतीत तुम्हाला सांगायचे आहे मला या रजिस्ट्रेशन दरम्यान की तुम्हाला लास्ट डेट सतरा तारीख आहे, त्या अगोदरच तुमचं पेमेंट आणि डॉक्युमेंट अपलोड व्हायला पाहिजे. दुसरं, कॉलेजच्या फी स्ट्रक्चरचा अभ्यास करून घ्या, कारण कॉलेजमध्ये खूप व्हेरिएशन आहेत. बरेचसे कॉलेज काही अतिरिक्त चार्जेस आप म्हणजे आकारत आहेत, तर त्याला आपण काही करू शकत नाही, का आपल्याला शिकायचं आहे. तर चॉईस फिलिंग करतानाच ते कॉलेज अवॉइड करा. काही काही कॉलेज तुम्हाला चॉ रजिस्ट्रेशन सॉरी ॲडमिशनच्या वेळेसच पूर्ण फी मागणार आहेत, त्यामुळे ते कॉलेज अवॉइड करा. काही काही कॉलेज तुम्हाला कॅटेगरीच्या फीजमध्येच प्रवेश देणार आहे, याची माहिती काउन्सिलरकडे असते, त्यामुळे तो तुम्हाला सरळ गाईड करू शकतो. त्यानंतर डॉक्युमेंटमध्ये जर तुमचे काही चुका असतील तर आत्ता चेक करा, नाही तर काही अडचण नाही, पण असेल तर तुम्ही ॲफिडेविट बनवून घ्या. आणि तुमचा जो रजिस्टर तुम्ही मोबाईल नंबर करणार आहे तो नेहमी चेक करा.
त्यावर काही मेसेज किंवा ईमेल चेक करा. जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही चुका असेल, तुम्हाला मेल किंवा मेसेज येईल आणि ते वेळेतच तुम्हाला ते रिक्वायरमेंट पूर्ण करायचे. अदरवाईज तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण नर्सिंगचं व्हेरिफिकेशन हे व्हर्च्युअल ऑनलाईन होत असतं. तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी कुठेही जायची गरज नाही. फक्त तुमचं चेक करा, मेल, मेसेज आणि I D password टाकून आपलं डॉक्युमेंट अपलोडमध्ये जाऊन चेक करा की काही त्याच्यात क्वेरी निघाली आहे का. हे रोज चेक करणं गरजेचं आहे, अदरवाईज पुढे अडचण निर्माण करू शकते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता दोनशे सत्तेचाळीस कॉलेज झाले आहे पूर्ण, त्यामुळे चाळीस जरी पर्सेंटाईल असेल तरी तुम्हाला नंबर लागण्याची शक्यता फार जास्त आहे. त्यामुळे अजिबात चिंता करू नका. ज्यांना काही शंका असेल आणि चाळीस पर्सेंटमध्ये जर त्यांना नंबर लागायचा असेल तर तुम्ही आमची Kalptaruची काउन्सिलिंग जॉईन करू शकता. मित्रांनो बघा, मी कधीही तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करावं यासाठी कधीही फोर्स केला नाही आणि पुढे करणार नाही. आपल्या सदिक बुद्धीने निर्णय घ्या. काउन्सिलरचा शंभर काउन्सिलिंगचा शंभर टक्के फायदा होतो, कारण काउन्सिलरला पूर्ण कॉलेजेसची हिस्ट्री माहीत असते, कुठे पेशंट फ्लो आहे, कुठे M B B S college hospital attach आहे, कुठली कॉलेज फी आहे, कुठे जास्त फी आहे, कुठे कमी फी आहे, कुठे कॉलेजला ॲडमिशनच्या पूर्ण फी मागतात, कुठे कॅटेगरीची फी घेतात आणि प्रवेश प्रक्रियेचं पूर्ण ज्ञान असतं. तीनही राऊंडमध्ये कसे कॉलेज भरायचे, कोणते भरायचे, आपल्याला जवळचंच कॉलेज पाहिजे असेल तर त्यासाठी पण चॉईस फिलिंग कशी करावी, कारण शेवटी कट ऑफ कॅप फोरचा कमी येतो, मग कॅप थ्रीमध्ये जर तुम्हाला एखादे कॉलेज मिळून गेलं तर मग बेटरमेंट कसं करायचं, अशा अनेक गोष्टी आहे मित्रांनो. त्यामुळे पाच दहा हजाराचा विचार करू नका. काउन्सिलर पाच दहा हजार घेईल पण लाख रुपयाच्यावर फायदा करून देतो, हे माझा या चौदा वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही आमच्या जुन्या मुलांचे रिव्ह्यूज घ्या. काही मुलं म्हणतात परिस्थिती योग्य नाही. अरे भाऊ, इथे दहा हजारासाठी तू विचार करतोय, मग कॉलेजमध्ये तुला जर दर वर्षाला दहा पंधरा हजार जर एक्स्ट्रा आकारले तर चार वर्षाचे किती गेले, मग ते साठ हजार तुम्ही भरायला तयार आहे आणि काउन्सिलरचे दहा हजार नाही. कुठे गेली आपली मानसिकता? म्हणून विचार करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा आणि काही माझी हेल्प लागली तर माझा हेल्पलाईन नंबर आहे seven five double eight double seven three one zero one, seven five double eight double seven three one. तुम्हा सर्वांना तुमच्या करिअरसाठी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. All the best. Thank you very much.